मित्रांनो, या विधानसभा निवडणुकीमध्ये अशा बऱ्याच अशा विधानसभेच्या जागा आहेत की ज्या जागा शिंदे गट आणि भाजप या दोघांमधील वादामुळं त्या ठिकाणी ठाकरे गटाला म्हणजे मशालीला लॉटरी लागताना दिसते. असाच एक प्रकार घडतोय तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये. काल एक व्हिडिओ आला होता, कदाचित तुम्ही तो पाहिला असेल आणि तो व्हिडिओ होता अब्दुल सत्तार यांचा. अब्दुल सत्तार लोकसभा निवडणूक झाल्यापासून अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये तीव्र वाद वाढत चाललाय. आणि एक इंटरेस्टिंग किस्सा असा सांगितला जातो की एक दिवशी उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बैठक बोलावली. अगदी एक पंधरा वीस दिवसापूर्वीचा हा किस्सा आहे आणि त्या बैठकीला अंबादास दानवे हे होते. आणि मग उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवार निश्चितीसाठी फायनल बैठक होती आणि त्यामध्ये कोणत्या विधानसभेतून कुठला उमेदवार द्यायचा आहे फायनल ठरवायचं काम चालू होतं. अंबादास दानवे यांच्याकडे सगळी जबाबदारी छत्रपती संभाजीनगरची दिली होती आणि उद्धव ठाकरे यांनी विचारता विचारता अंबादास दानवे यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच उलथापालथी होत आहेत आणि खास करून उद्धव ठाकरे यांना चिंता होती ती म्हणजे सिल्लोड सोयगाव विधानसभेची. कारण हा तसं म्हणलं तर अब्दुल सत्तार हे काय शिवसेनेचे काय पूर्वीचे नव्हते, ते दहा पंधरा वर्ष काँग्रेसमध्ये राहिले होते आणि त्यामुळे त्यांनी शिंदे गटामध्ये उडी घेतली आणि त्यामुळे इथं आता ही जागा आपण लढवायची म्हणलं तर इथं उमेदवारच नव्हता. त्यामुळे अंबादास दानवे यांनी सांगितलं की थोडे दिवस थांबा, तिथं आपल्याला तगडा उमेदवार भेटणार आहे. आणि अंबादास दानवे यांनी एक अशी आयडिया केली की चाळीस वर्ष भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस पदावर राहणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या अतिशय एकनिष्ठ सुरेश बनकर यांना उचललं आणि त्यांना थेट शिवसेना ठाकरे गटामध्ये एंट्री देऊन विधानसभेची त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि अब्दुल सत्तार यांच्या पुढे उभं केलं. लोकसभेची निवडणूक झाल्यापासून रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर टीका करताना अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड सोयगावला पाकिस्तान करून टाकलाय अशी टीका केली होती. आता हे होत असताना ठाकरे गटानं त्या ठिकाणी शांतपणे राहण्याचा निर्णय घेतला. रावसाहेब दानवे यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सिल्लोडमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय की ते अब्दुल सत्तार यांना पाडणार. झालं. अब्दुल सत्तार यांनी रावसाहेब दानवे यांची तक्रार एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. एकनाथ शिंदे यांनी रावसाहेब दानवे यांची तक्रार वरी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी थोडंसं कानावर घालून रावसाहेब दानवे यांना मानवण्याचा प्रयत्न केला. रावसाहेब दानवेने हा हो करून प्रकरण त्या ठिकाणी वेळ मारून नेले. मात्र आजही भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले नाहीत. संतापलेल्या अब्दुल सत्तार यांनी काल त्यांचा एक व्हिडिओ आला आणि त्यामध्ये त्यांनी रावसाहेब दानवे यांना अक्षरशः किडे मकोड्याची उपमा दिली.
मी इतका मोठा माणूस आहे, मी काय आत्ताच राजकारणात आलेलो नाही, मी काय गोट्या खेळत नाही, वीस पंचवीस वर्ष झालं मी राजकारणात आहे आणि त्यामुळं माझ्यावर जळणाऱ्या काही जाती आहेत आणि माझ्यामध्ये इतकी हिंमत आहे म्हणे की अब्दुल सत्तार हे म्हणतायत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलायची धमक माझ्यामध्ये आहे. काय संबंध? एकनाथ शिंदे यांनी बंड केला, त्या बंडामध्ये तुम्ही उडी घेतली आणि उडी घेताना सांगितलं की मी हिंदुत्वासाठी गेलो. आता अब्दुल सत्तार आणि हिंदुत्व कुठे संबंध लागतो, कुठल्या अँगलने अब्दुल सत्तार हिंदुत्ववादी आहेत? मात्र एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर मुख्यमंत्री ते झाले, ते क्रेडिट हे स्वतः घेतात आणि सांगतात की महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बदलण्याची धमक माझ्यात आहेत आणि मी इतका मोठा माणूस असताना हे असले किडे मकोडे माझं काय वाकडा करणार आहेत. वरून म्हणजे अल्लाहनं वरून हुकूम दिलेला आहे म्हणे आणि त्यामुळं आता त्याच्या पुढं कोणी हे जाणार नाही. परंतु शेवटचं वाक्य त्यांचं होतं की मी जर वाईट असेल तर तुम्ही मला मतदान करू नका. अशी चर्चा आहे त्या मतदारसंघामध्ये की यावेळेस पहिल्यांदाच मागच्या वीस वर्षामध्ये पहिल्यांदाच अब्दुल सत्तार यांच्या बुडाखालची खुर्ची डगमगताना दिसते आहे. कारण ऑनलाईन सर्वे त्या ठिकाणी होत असताना बऱ्याच लोकांनी पंधरा वर्ष झालं हेच आमदार आहेत आणि आम्हाला आता बदल करायचाच अशी भूमिका घेत आहेत. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचं संघटन नाही, त्या ठिकाणी कार्यकर्ते इतके नाहीत, कारण पूर्वीपासून हा मतदारसंघ भाजपकडे होता. मात्र त्या ठिकाणी ठाकरे गटानं अशी आयडिया केली की भाजपचाच उमेदवार त्या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये त्यांना प्रवेश दिला. अतिशय एक निष्ठ बनकर यांना आपल्या त्या ठिकाणी सत्तार यांच्या विरोधामध्ये मैदानामध्ये उतरवलं. त्यामुळे आता ठाकरेंची ताकद त्याला ऍड झाली, शरद पवार यांची ताकद त्याला ऍड झाली, काँग्रेसचे कार्यकर्ते ते ऍड झाले आणि विशेष म्हणजे ज्या भाजपचा राग अब्दुल सत्तार यांच्यावर आहे त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा काहीही झालं युती धर्म गेला चुलीत, आम्ही अब्दुल सत्तार यांना पाडणार अशी भूमिका घेतली आणि त्याचा राग अब्दुल सत्तार यांना आला आणि त्यामुळे त्यांनी चिडून जाऊन दानवे यांचं नाव जरी घेतलं नाही तरी हे असले किडे मकोडे माझा काही वाकडा करणार नाहीत असं त्यांनी वक्तव्य जरी केलं असलं तरी ते भेदरलेले आहेत आणि म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली होती. परंतु काहीही झालं तरी अब्दुल सत्तार यांना पाडायचंच हा चंग अब्दुल सत्तार सोडले किंवा एकनाथ शिंदे गट सोडला तर बाकी सगळ्या पक्षांनी घेतला आणि याचा थेट फायदा ठाकरे गटाला म्हणजेच मशालीला होताना दिसतोय. बाकी आता तुम्ही कमेंट करा की अब्दुल सत्तार खरंच पडतील का? पंधरा वर्ष झाला आमदार आहेत. कमेंट नक्की करा. धन्यवाद.